नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत असाल. तर रविवारच्या दिवशी आम्ही नेहमीप्रमाणे गेलो ग्रॉसरी आणायला, इंडियन स्टोअरला गेलो आणि तिथे गेल्यावर मला काय दिसलं तर आपला भारताचा हा केशर आंबा आलेला होता. मस्तपैकी अशा पेट्या ठेवलेल्या होत्या तिथे आणि मन असं राहवलं नाही, मस्त गेली मी, एक पेटी घेतली, कार्टमध्ये टाकली. सहा आंब्यांची किंमत आहे इथे बारा पॉईंट नाईन नाईन पाऊंड. ठीक आहे, महाग तर आहेतच, पण भारताबाहेर राहूनसुद्धा आपला जो हापूस, केशर हे आंबे खायला मिळत आहेत हेच खूप मोठी गोष्ट आहे. आणि आंबा असा आहे ना की तो वर्षातून एकदाच येतो आणि किती पण खाल्ले तरी असं वाटतं बापरे अजून खायचे अजून खायचे. आणि हा केशर आंबा जो असतो ना तो मुळातच इतका सुंदर आणि इतका गोड असतो आणि विशेष म्हणजे त्याचा जो कलर असतो तो खूपच मस्त असतो. पेटीमधला एक आंबा थोडासा खराब निघाला, पण तो बाहेरूनच खराब होता, आतून नव्हता खराब, त्यामुळे छान वाटलं. नाहीतर मग इनिमिनी हे सहाच आंबे आणि त्याच्यातला पण एक खराब निघाला तर असं कसं तरी होऊन जातं. मस्तपैकी मी धुतले, घरी आल्यावर ते चिरले आणि मुलं ॲज युजल एक्सायटेड होती, कारण मागच्या वर्षी जेव्हा मी इंडियात होतो तेव्हा आमच्या घरचंच केशरचं झाड आहे, तेव्हा आम्ही भरपूर आंबे खाल्ले होते आणि इथे आल्यापासूनच मला आंबे विकत घ्यावे लागतात, नाहीतर आमच्या घरचेच असतात. त्यामुळे किती पण खा, झाडाला असतात, घरी पिकवल्या ठेवलेले असतात, घ्यायचा खायचा. आणि आंब्याच्या सीझनमध्ये ना भाजी नसली तरी चालेल, मस्तपैकी आंब्याचा रस करायचा, गरमागरम तूप लावलेली पोळी खायची, पोट भरून जातं, मन पण भरतं. असा हा मस्तपैकी केशर आंबा मस्त आम्ही एन्जॉय केला. इकडे तर नेहमी बारा महिने आंबे असतात, येतातच म्हणजे, पण जो आपला भारताचा आंबा आहे केशर हापूस, त्याची जी चव आहे ती वाह काय सांगावी, इतकी मस्त. मग आम्ही मस्त गरमागरम पोळी तूप लावलेली आणि त्यासोबत आंब्याचा रस एन्जॉय केला. मग हा आहे सोमवारचा व्लॉग दुसऱ्या दिवशीचा. मग दुपारच्या जेवणाला काय करायचा असा प्रश्न होता. मग जेव्हा मी इंडियन स्टोअरला गेले होते ग्रॉसरी आणण्यासाठी तेव्हा मी दोडके आणले होते. म्हटलं चला आज झटपट दोडक्याचीच भाजी बनवूयात, नाहीतर मग ते ज परत ठेवले की मग ते थोडेसे खराब होतात. त्यापेक्षा झटपट मी दोडके धुतले, दोन दोडके घेतले होते, त्याची साल काढली. सालीची पण चटणी बनते, पण मी आत्ता काही बनवली नव्हती. मीडियम आकाराचे दोडके चिरून घेतलेले आहेत, थोडंसं कडू आहे का चेक केला. त्यानंतर कढई घेतलेली आहे, कढईमध्ये दोन पळ्या घातलेल्या आहेत तेल. एकदम साधी भाजी बनवणार आहे मी. चमचाभर टाकलेला आहे जिरं आणि अगदी पाव चमचालाही कमी असा हिंग घातलेला आहे. छान जिरं जेव्हा तडतडतं तेव्हा आपल्याला भरपूर असा म्हणजे चार ते पाच लसणाच्या मोठ्या पाकळ्या होत्या माझ्याकडे, त्या ठेचून घेतलेल्या आहे खलबत्त्यामध्ये आणि त्या परतवून घेणार आहे. ही भाजी जेवढी साधी तेवढी छान लागते आणि फक्त काय आहे ना, आपण कांदा वगैरे काही घालत नाही, मग लसूण थोडासा जास्त घालायचा, म्हणजे म्हणजे अशी खमंग फोडणी भाजीला लागते आणि ती ज्या भाजीची चव असते ती ना एकदम मस्त लागते.
आणि मग जे दोडके नाही खात किंवा ज्यांना आवडत नाही ना ती भाजी, तीसुद्धा त्यांना आवडीने खातील ते, इतके मस्त बनतात हे दोडक्याची भाजी. त्यानंतर लसूण जेव्हा माझा परतला तेव्हा त्यामध्ये घातलेले आहेत मी हे चिरून ठेवलेले दोडके. दोन ते तीन मिनिट असेच मी गॅसवर परतवून घेणार आहे, फोडणीसोबत एकत्र करेल आणि त्यानंतर थोडंसं मीठ घालणार आहे स्टार्टिंगला, फक्त थोडंसं, कारण दोडके शिजतात मग उगाच भाजी खारट होईल, त्यामुळे सुरुवातीला एकदम थोडंसं मीठ घालून झाकण ठेवून तीन ते चार मिनिट छान वाफ येऊ देणार आहे. वाफेत शिजवायची. दोन ते तीन मिनिट छान शिजल्यानंतर त्यामध्ये घालणार आहे मी अर्धा चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट आणि अगदी थोडासा पाव चमचा गरम मसाला. गरम मसाला नसेल घालायचा तर तुम्ही अगदी थोडीशी धणा पावडर टाकली तरीसुद्धा छान लागते. बस इतकंच. हे मसाले छान मिक्स करायचे, परतवून घ्यायचं आहे आणि आता त्यामध्ये घालायचं आहे दोन चमचे कूट. दाण्याचं कुटामुळे आणि जी लसणाची फोडणी आहे त्यामुळे ह्या भाजीची चव एकदम मस्त लागते. मग ही भाजी तुम्ही डब्याला बनवायची तर कोरडी बनवायची आणि वरण भातासोबत पण कोरडी छान लागते, त्याचबरोबर रश्श्याची पण भाजी ही छान लागते. रश्श्याची भाजी करायची असेल तर या स्टेपला गरम पाणी थोडंसं घालायचं, तुम्हाला कितपत रस्सा पाहिजे त्यानुसार. एकदम सोपीच भाजी आहे, काही वेळ लागत नाही, झटपट बनते. झाकण ठेवून थोड्या वेळ शिजवल्यानंतर अशी मस्तपैकी ही भाजी बनवून तयार होते. चवीनुसार घातलेलं आहे परत थोडंसं मीठ आणि कोथिंबीर. जोपर्यंत कोथिंबीर घालत नाही तोपर्यंत असं वाटतच नाही ती भाजी कंप्लीट झालेली आहे. आणि कसं जेव्हा आपण ज्या दिवशी ग्रॉसरी आणतो तेव्हा दुसरे दोन तीन दिवस असे मस्त फ्रेश फ्रेश भाज्या असतात तोपर्यंत अशा, आणि ज्या पटकन खराब होणाऱ्या भाज्या असतात त्या लवकर करून मोकळं व्हायचं, म्हणजे मग ती भाजी वाया जात नाही आणि आपल्या पण पोटात जाते. तर असे मस्तपैकी माझे दोडके बनवून तयार झालेले आहे. दोडक्याची भाजी चवीला एकदम मस्त लागते, नक्की करून बघा. त्यानंतर जेवणामध्ये सॅलड तर हवंच. मग मी ॲव्होकॅडो आणले होते, तर इथे ॲव्होकॅडो चिरून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे बारीक कांदा, कोथिंबीर, काकडीची साल काढून काकडी चिरून घेतलेली आहे आणि लेट्यूस. तर हे सगळं मी आता एका बाउलमध्ये घालणार आहे. तुमच्याकडे जर ॲव्होकॅडो नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे होतं फ्रीजमध्ये, मी आणून ठेवलं होतं, त्यामुळे मग मी ते घातलेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबीर आपल्या आरोग्यासाठी चांगल्या असतात, कारण काकडी असते, कांदा असतो, त्यामुळे शरीराची उष्णता कमी होते आणि त्यामध्ये वॉटर कंटेंट चांगलं असतं, त्यामुळे कोशिंबीर खाणं चांगलं असतं. नाही कोशिंबीर तर दुपारच्या जेवणामध्ये ताक, दही हे सुद्धा आपण खाऊ शकतो, पिऊ शकतो.
तर आता मी काय करणार आहे, ह्या कोशिंबीरला थोडंसं तडका देणार आहे. अगदी किंचित एक छोटी पळी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा टाकलेली आहे मोहरी आणि चवीनुसार हिरवी मिरची आणि दोन ते तीन कढीपत्त्याची पानं तोडून घेतलेली आहे आणि ती अशी खमंग फोडणी पुन्हा एकदा या कोशिंबीरवर घालायची, मिक्स करायचं आहे. चवीनुसार पिळायचा आहे लिंबू आणि जेव्हा कोशिंबीर आपल्याला वाढायची आहे त्यावेळेस घालायचं आहे मीठ. आधी टाकलं मीठ तर पाणी पाणी जास्त होतं कोशिंबीरला, म्हणून मग जेव्हा जेवायचं आहे तेव्हा मिक्स करायचं आणि मस्तपैकी अशी कोशिंबीर पण माझी बनवून तयार झालेली आहे. आता मी इथे करून घेते गरमागरम पोळ्या. अगदी साधं सोपं जेवण आहे, म्हणजे भाजी, पोळी, कोशिंबीर आणि भाजला तर पापड. तर इकडे मी पोळ्या लाटून घेते आहे आणि फक्त माझ्या मुलासाठी लावलेला आहे मी थोडासा भात. तर अशा गरमागरम तूप लावलेली पोळी. तर हे होतं माझं आजच्या जेवणाचं ताट. गरमागरम मस्त चविष्ट अशी दोडक्याची भाजी, पोळी आणि अगदी थोडासा ठेचा घेतलेला आहे मी. तर हे होतं आमच्या आजच्या जेवणाचं ताट. तुम्ही काय जेवायला बनवलं होतं तुमच्या घरी कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि खुश रहा.